आजच्या व्हिडिओमध्ये बाहेरपेक्षाही भारी मिरची भजी घरच्या घरी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी ते पाच सहा मिरच्या घेतले. मिरच्यामधून कट करून घ्यायचं. मिरच्या तिखट आहेत म्हणून त्यातले बिया काढून टाकले. मिरच्या कट केल्यानंतर एक वाटी बेसन, त्यामध्ये एक चमचा भरून तांदळाचं पीठ, अर्धा चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं खाण्याचा सोडा, अर्धा चमचा ओवा हातावर थोडंसं चोळून टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून पीठ मिक्स करून घ्यायचं. एकदाच जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून पीठ मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीचं पीठ तयार करायचं. कट केलेली मिरची घेऊन पिठाची वाटी थोडंसं वाकडं करून एका साईडने पीठ लावून घ्यायचं. त्यानंतर तेलामध्ये मिरची सोडायची. तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा. मीडियम टू स्लो गॅसवर मिरची भजे तळून घ्यायचे. एकदम भारी अशी मिरची भजे तयार झालेत. दिसायला पण खूप भारी दिसायलेत. याच पद्धतीने बाकीचे मिरची भजे तळून घ्यायचे. खूपच टेस्टी असे मिरची भजे तयार झालेत. त्यावर थोडंसं काळं मीठ टाकायचं, खूप टेस्टी लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.